ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना फोनवरून जीवे मारण्याच्या धमक्या, वाघमारे यांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. वेगवेगळ्या नंबरवरून कॉल करून शिवीगाळ व जीवे मारण्याच्या तसेच गाडी फोडण्याच्याही दिल्या धमक्या. धमक्या देणारे जरांगे यांचे कार्यकर्ते वाघमारे. बिंडोक आणि बेवड्या जरांगेंनी कार्यकर्त्यांवर आवर घालावा, आंतरवालीत येऊन जरांगेचं वस्त्रहरण करू, वाघमारे. आज दिनांक 19 मंगळवारी रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना वेगवेगळ्या नंबरवरून अनोळखी व्यक्तींनी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आहेत. पूजा वाघ या नावाच्या आयडीवरून नवनाथ वाघमारे यांचा नंबर व्हायरल करण्यात आलाय. त्यानंतर वाघमारे यांना वारंवार वेगवेगळ्या नंबरवरून फोन कॉल्स येत असून शिवीगाळ आणि गाडी फोडण्याच्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्यात. त्यामुळे धमक्या देणारे सगळे मनोज जरांगे यांचे कार्यकर्ते असून दंगल घडवण्यासाठी जरांगे करत आहेत. त्यामुळे बिंडोक बेवड्या जरांगे यांनी कार्यकर्त्यांना आवर घालावा, नसता आंतरवालीत येऊन जरांगेचं वस्त्रहरण करू, असं वाघमारे यांनी म्हटलं आहे.
हा, बघ, काय तक्रार केली आपण आज पोलीस अधीक्षक कार्यालयात?
बिंडोक असणाऱ्या जरांगेच्या बिंडोक असणारे कार्यकर्ते आणि त्यामधून केलेल्या फेक ID नावाची पूजा वाघ, जो मनुष्य आहे परंतु महिलाच्या आडून, महिलेच्या नावाच्या आडून अनेक ओबीसी नेत्यांवर गलिच्छ आणि शिवराळ भाषेत पोस्ट टाकणे, शिवीगाळ करणे पोस्टच्या माध्यमातून आणि काल त्यांनी माझ्या स्वतःचा माझा नंबर त्या IDवरून व्हायरल केल्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कॉल्स मला त्याच्यातून आले. त्यामधून मला जीवे मारण्याच्या धमक्या काहींनी दिल्या, काहीनं तुझा हात तोडू, पाय तोडू, तुला दिसल तिथं हाणू मारू. या सर्वांना मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, घाबरणार नाही. यांच्या धमक्यांना मी भीक घालत नाही. परंतु माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगेला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवर त्यांनी घातला पाहिजे. विचाराची लढाई विचाराने केली पाहिजे. तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असाल तर आम्हाला सुद्धा ते आम्हाला करता येतं, परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, राजर्षी शाहू महाराजांना, महात्मा फुलेंना, डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत. आणि तुम्ही जर शिवरायांचे अवलादी म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडणार नाही. मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील, छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील, छत्रपती शिवरायांचे मावळे नाही ते. ते खरं तरी निजामी मराठे आहेत, जे 10% निजामाचा कुठेतरी अवलादी असणारे, हे कुठेतरी अशा भाषा वापरतात. आजही महाराष्ट्रामध्ये हुशार आणि अभ्यासू असणारा मराठा समाज असं कुठलंही कृत्य करू शकत नाही. परंतु ह्या बिंडोक जरांगेच्या नादी लागणारे 10% हे निजामी मराठे कुठतरी महिलांच्या बाबतीत असतील, कुठल्या बाबतीत असतील, असे शिवीगाळ करण्याचं काम करतात. ही भाषा त्यांची अतिशय, यांना कोणीही मराठी म्हणू शकत नाही. अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. नाहीतर मग तुम्ही जर अशा भाषा वापरता तर आम्ही सुद्धा इतर मागासवर्गीयापैकी ओबीसी मधील आहोत. आम्हाला सुद्धा शिवीगाळ करता येते, आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, आमच्या पूर्वजापासून आम्हाला सगळ्या गोष्टी येतात. परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना, फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहोत. म्हणून आम्ही कुठेतरी ह्या गोष्टीला बोलण्याला आम्ही सगळ्या लोकांना आळा घालण्याचं बंधन घालत आलो आहोत. परंतु जरांगेने खरं तर अशी पिलावळ पाळलेली आहे. जरांगेच्या आदेशाने, जरांगेच्या इशाऱ्याने हे लोकांना माथे भडकावण्याचं, खरं तर जरांगेला मुंबईला जायचं कंटाळा आलाय, मुंबईला जायचं जीवावर आलेले, म्हणून असे काहीतरी कुठतरी कुठतरी काहीतरी वाद निर्माण करण्याचा जरांगेचा प्रयत्न. जरांगेला महाराष्ट्रात दंगल घडवायची आहे. ज्याप्रमाणे जरांगेने बीड जाळलंय, ज्याप्रमाणे जरांगेने छोट्या छोट्या जातीवर हल्ले केलेत, त्याप्रमाणे जरांगेला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा आहे, जरांगेला मुंबई पेटवायची. जरांगेला मुंबईला जायला लोक राहिले नाहीत म्हणून ह्या लोकांना कामं नाहीत म्हणून हे कुठेतरी फोन करून शिवीगाळ करण्याचं काम करतात आणि त्यांना वाद वाढून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करायचं, बाकी काही नाही. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बन्सल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकले. ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात, ज्या ज्या फोनवरून मला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली, ज्या फोनवरून माझा हात तोडू, पाय तोडू, हे सगळे वेळेसहित नंबर सहित त्यांना देण्यात आले. ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोहोचू अशा धमक्या आल्या, त्या सर्वांचे नाव आणि हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडे मी नमूद केलेल्या आहेत. आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवल. आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हाला सुद्धा मग त्याच थराला जावं लागेल. आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखाच विचार करून जशास तसं उत्तर द्यावं लागेल. परंतु आम्हाला ते आवडत नाही. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. आम्हाला ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत. आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही ह्या जर विचार करत असाल तर आम्हाला सुद्धा पर्यायानं तो मार्ग स्वीकारायला लागेल आणि तो जरांगेला परवडणारा नाही. जरांगेला आंतरवालीत जाऊन जरांगेचं वस्त्रहरण करायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही. त्यामुळे जरांगेनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करू नये अशी जरांगेला माझी विनंती आहे.